तर पळू नका, पळू नका. काय करणार?
Thank you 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 thank you.
न्याहाळी यायचं, काय करत नाही साप.
द्या हो, माझ्याच घरात साप आहे.
कोणाच्या घरात साप आहे?
माझे माझे
तुम्ही पाहिलं?
त्यामध्ये मंडळीने बघितले.
केवढा आहे दादा?
हा
काय आजी तंबाखू खाल्ली का? तंबाखू खाल्ली का? खाल्ली. आणि मित्रांनो, साप पकडायला आलोय आपण. खराडी जकात नाका एरिया आहे आणि दादांच्या मंडळी म्हणजे वहिनींनी साप बघितले घरात. सगळे साप बघायला जमा झालेले.
शूटिंग चालू ना करा.
हॅलो, या घरात साप आहे.
आणि
काय अंधार आहे का सगळ्या?
नाही नाही उजेड आहे.
दिसतोय साप?
साप एवढा म्हणलं, वहिनीने बघितलं एवढा म्हणलं.
साप इथून कुठंच नाही ना गेलेला दादा?
नाही नाही, कपाटात बंद केले.
जसं गेलाय तसं लक्ष ठेवलंय ना?
हा.
कपाट उघडं होतं का साप गेला तेव्हा?
हा, उघडत असेल.
हा, उघड होत.
आणि कपाटामध्ये साप आहे. कपाट कशाचं आहे? कपड्याचं असेल ना?
हा, कपड्याचे.
कपडे आहेत वरती, सामान आहे तेवढं काढून घेऊ. बघू कोणता साप आहे. आणि खूप छान एक आयडिया केली त्यांनी. साप जसा दिसला तसं त्यांनी कपाट लॉक करून ठेवलं, म्हणजे सापाला कुठं बाहेर जायला जागाच नाही. विष्णू भाऊ घ्या. माझ्यासोबत विष्णू भाऊ आहे, सचिन आहे.
फॅन बंद करता का ते?
फॅन बंद कर.
साप आला कुठून? बाहेरूनच आला असेल ना का इथून कुठून आला घरात?
नाही, ते बाहेर नाही, ते कधी येऊन बसले की ते कळालं नाही त्याला.
ए बिना नाही इकडे दाणे का ए.
तुम्हालाच माहित नाही. हा
हा, ते आता कपडे गडी करा केला करायला बसले, ते उतरून तिथून आले आणि मग ते कपड्याचं तोंड घालून शिरले.
हा हा
मला ओरडत बाहेरच आले.
अच्छा, कपड्यांच्या घड्या घालत होते का?
हा,
अरे बघ काय नाही.
खजाना नाही काय नाही रे दादा, पेताडे आहेत आटेच.
कोणत्या कप्प्यात बघितलं? खाली का वर?
ठीक आहे.
आता कोणत्या टप्प्यात आहे ते एवढं शिरलं शिर शिरलं नाही बघितलं ते.
वाचा. या खाली या खाली
खालचे खालचे मला
मॅडम, खाली म्हणतो, खाली.
सगळ्या
खालचे.
ते बटन ते
खाली आहे का?
सगळ्यात खालचे.
येणार ते नुकतीच होते.
ए नो पता नो.
आवडन बटन तीस का होणार.
हे ना तुम्ही जे किराणा भरून ठेवलंय का, उंदीर घुसत असतील कपाटात.
हा.
ए दहा मीटर भीमा.
उंदरांमुळे ते साप गेला.
ऐ, తీసుకంటాయే ఈ తీసుకంటాయి.
ఇక్కడ వస్తుంది చూడు.
मावशी थोडी कपडे विस्कटतील बरं का माझ्याकडून.
इकडे विचार ना.
थैली कुठे गेली?
थैली तो बाहेर.
थैली कुठे आहे ती?
साप मोठा आहे ना?
हम्म.
का छोटा आहे असं एकदम?
मोठा आहे म्हणलं वहिनी, एवढं झाड आहे म्हणलं, एवढं लांब बिले म्हणलं.
यांच्या पायाखाली मग नाही तर तुमच्या.
कपाटातच घुसलाय का दादा?
कोण बघितलंय?
वहिनीने बघितलं त्याला. పాము క్రాస్ అంత దగ్గర అక్కడ అక్కడ ఎదురు.
అన్ని తీసుకెళ్ళాలి కపాడు.
ಇಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ఊరికి చూసినాను.
हा?
ಈಗ ಈ పూర్ణ తాక ఇందు నుండి మూతి ఇందుట్లో నాన్న.
कपडे घेऊन जा तिकडे, कपडे घेऊन जा तिकडे.
कपडे घेऊन जाऊ तुमचे एक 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 एक, चला.
असं आत घुसलं का?
हा, आत घुसलं. मी इथं बसलो होतं.
साप आत घुसल्यानंतर तुम्ही पळून गेला ना?
हा,
पळून गेल्यानंतर बाहेर आला असेल तो.
नाही, कपाट मध्ये नाही,
आतमध्ये गेलं.
नंतर तुम्ही पळून गेले तो बाहेर आला असेल तो.
ते बॅग मध्ये बघ बरं.
बॅगमध्ये का पाहिजे? कपडे कपडे तिकडे घेऊन जा.
कपडे घ्या ना पहिले तुमचे हे पहिले.
तुम्ही पळून गेल्यानंतर कोणतरी आलं आणि मग लावलं ना कपाट?
नाही, ते बंदच होतं कपाट.
कपाट बंद असताना आत कस काय घुसन?
थोडस संद होत ते.
थोडस
साप तर मोठा होता म्हणताय ना तुम्ही? आ एवढी फटीमधून मोठा साप.
असं होतं ताई, मी दाखवते.
हा हा बरोबर, हा असं होतं का?
असं होतं, असं होतं. हा, इथपर्यंत असं आतमध्ये गेलं.
अच्छा, इथून आत घुसला का साप?
हा.
ऐका, याले पण खाली होल राहतात बरं याले.
हे घ्या कपडे मावशी,
किती बटन.
हे कपडे घ्या.
ए, आहे आहे खाली खाली.
खालच्या कपाटात जागा राहते.
ఉన్న పిల్ల ఉండదు, ఉన్నది బొట్ట లాంబ ఉండదు. లేదు లేదు.
तर तस्कर जातीचा एक साप आहे मित्रांनो, थोडासा चिडका आहे. सचिन दाने त्याला व्यवस्थित रेस्क्यू केलंय.
రే.
त्याला बाहेर नेऊन काय करू आपण बघू. पळू नका, पळू नका, काय करत नाही साप, पळू नका. साप काही करत नाही, मी आहे ना इथं, मी आहे ना इथं, काय करत नाही. मी आहे ना इथं, तुम्ही काय हा जो साप आहे ना, हा साप हा बिनविषारी साप आहे. याचं तस्कर असं नाव आहे, तस्कर बोलतो आपण आपल्या भागामध्ये. आणि हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. ह्या सापापासून तुम्हाला कसलाही धोका नाही. साप विषारी पण असतात आणि काही साप बिनविषारी सुद्धा असतात. असं नाही की सगळे साप विषारी असतात, बरेचसे साप हे बिनविषारीच असतात. फक्त दोन तीन मोजण्यासारखे साप जे आहेत तेवढेच फक्त आपल्या भागात विषारी आहेत. या सापाला घाबरण्याचं काही कारण नाही, कारण हा एक बिनविषारी जातीचा तस्कर साप आहे. तर कुठला जरी साप पाहिला मित्रांनो, लोक खूप घाबरून जातात, कारण माहीत नसतं विषारी आहे का बिनविषारी आहे. तर ह्या तस्कर सापाला कसं ओळखायचं सांगते, म्हणजे तुमच्या घरात नेक्स्ट टाइम निघला तर तुम्ही देखील त्याला ओळखू शकता. हे बघा, डोळे आहेत गोल गोल, डोळ्याखाली एक काळी छटा तुम्हाला दिसून येईल, काळी अशी रेष काजळ घातल्यासारखी. आणि इथे मानेवर दोन काळ्या रेषा तुम्हाला दिसून येतील, दोन काळ्या रेषा. आणि अंगावर बघितलं तुम्ही व्हाईट आणि ब्लॅक कलरचे चट्टेपट्टे, आणि पाठीमागं फक्त रेष गेलेली आहे एक हिरवट. तर अशी या सापाची डिझाईन असते, तस्कर जातीचा साप. आणि बरेचसे साप एकसारखे दिसतात, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. याला पॅक करून घेऊ, लोक खूप जमा झालेत बघायला. तर आता विष्णू भाऊ आहेत आमचे, त्यांनी पिशवी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तो पुढला साप पॅक करेल. तर कोणी व्हिडिओ पाहून पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, साप पकडण्यासाठी प्रशिक्षण गरजेचे आहे.